नमस्कार. इंदू आणि अधोक्षज घरी आलेले असतात तेव्हा गावकऱ्यांनी त्यांचा खूपच जय जयकार केलेला असतो. त्यांची आनंदात मिरवणूकच काढलेली असते. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू खरंच बाळा तुला मानलं पाहिजे. आज तू जे काही केलंयस ना ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज हे गाव म्हणजे माझ्यासाठी काय आहे तुम्हाला माहिती आहे. मी या गावापासून जास्त लांब राहू शकत नाही. व्यंकू महाराज तुम्हाला माहिती आहे ना, या गावातली मुलं यांच्यासाठी मी काहीही करायला तयार असते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो मला पूर्णपणे माहिती आहे आणि मला हे सर्व सांगायची गरजच नाही. आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर सगळ्यांच्या नाकावर टिचून आपण शाळा बांधायचीच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं म्हणताच लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज एक गोष्ट सांगू का? माझं स्वप्न आहे आपल्या गावात खूप मोठी शाळा बनावी आणि त्यासाठी मी खूप कष्ट घेतलेत. मी मुंबईला जाऊन पैसेसुद्धा आणलेत. हे ऐकताच मोठ्या बाई म्हणतात, नुसते पैसे आणून काय उपयोग? तेव्हा अधोक्षज बोलतो, तू नको काळजी करूस आई, खरं सांगायचं तर पैसे तर आता आणलेलेच आहेत आणि उद्यापासूनच कामाला सुरुवात होणार आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि बोलतात, ए इंद्रायणी उगाच शहाणपणा करू नकोस. तुला माहीत आहे का तो मोहितराव सुटलाय. अगं नको ती शहाणपणी कशाला करतेस, गप्प बस ना. आधीच त्या मोहितच्या नादाला लागलेस, त्यामुळे माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करशील. अगं तो माणूस कसा आहे माहिती आहे ना? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मोठ्या बाई मी कधीच घाबरले नाही आणि कधीच घाबरणार नाही. मी आत्तासुद्धा जे काही करते ते फक्त आणि फक्त गावातल्या मुलांसाठी आणि मी त्यांच्यासाठी काही करेन. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई अहो असं का वागताय तुम्ही? हे असं वागून तुम्हाला काय मिळतंय? अहो जरा विचार करा, तुमचं वागणंच खरं तर चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे माझं वागणं कसं आहे हे तुम्ही सांगायची गरज नाही व्यंकट भाऊजी, तुम्हाला कळत नाही आहे यामुळे काय होतंय ते. व्यंकट भाऊजी तुमच्या अशा वागण्यामुळे माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. माझा मुलगा कायमचा कायमचा माझ्यापासून दूर तर नेलातच, पण त्याचं आयुष्य तरी उद्ध्वस्त करू नका. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई मी कुठेही दूर गेलेलो नाही, मी अजूनही इथेच आहे. आई एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कायम तुझ्यासोबतच असणार आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे.
प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन जाईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तेच तर सांगते मोठ्या बाई, तुम्ही हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल, नाहीतर प्रॉब्लेमच उभे राहतील आणि मला या प्रॉब्लेम्सना अजिबात माझ्या मागे आणायचे नाहीत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, प्रॉब्लेम तर तुझ्या मागे येणारच ग, तू बघच आता तुझी तो मोहित कशी वाट लावतो ते. तेव्हा अधोक्षज बोलतो, मोहितला जाऊन सांग तिचा नवरा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. इंदूच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न केला ना तरी त्याला चांगलं धोपटून काढेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी कामगार आलेले असतात आणि त्यांनी शाळा बांधायला घेतलेली असते, पण तेवढ्या तिथे मोहितराव येतो आणि मोहितराव ते काम रोखण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला इंदू येते आणि सगळ्या गावकऱ्यांसोबत मिळून ती मोहितरावच्या तोंडाला काळच फासते. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच चीड येते आणि मोहितराव मोठ्याने बोलतो, इंदू तुझी हिंमतच कशी झाली? ए इंद्रायणी, माझ्या वाटेला जायचं नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी, काहीही करेन पण तुझं हे स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. इंद्रायणी, मी तुला आयुष्यातून उठवेन. मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास आलाय. खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता तू कायमचं इथून निघून जा. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता तर सगळंच संपलं, आता कोणताच विषय इथे काढायची गरजच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर ही शाळा होणार आणि तुझ्या नाकावर टिच्चून होणार. आज सगळ्या गावकऱ्यांनी सगळं काही केलंय, पण बघितलंस का आज माझे गावकरी माझ्यासोबत आहेत. खरं सांगायचं तर माझ्या गावकऱ्यांमुळेच मला हे मोठं अशी ताकद मिळाले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू सगळे गावकरी तुझ्या सोबतच आहेत, पण तुझा नवरा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तेव्हा इंदू बोलते, हो. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ही मोठी मोठी स्वप्न फक्त बघायची असतात, साक्षात पूर्ण होत नाहीत. कितीही प्रयत्न कर तरी तुझी शाळा पूर्ण होणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे असं का वागतोस तू? गोपाळ अरे तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का?
अरे तुझं हे आतलं घाणेरडं रूप सर्वांसमोर येतंय. गोपाळ, अरे जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोस ते. तेव्हा गोपाळ म्हणतो, पुरे झाला इंदू, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझ्या वाटेला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण मी एक गोष्ट सांगेन, तू आता शांत बसलास तर बरं होईल. तेव्हा मोहितराव बोलतोय, ए इंद्रायणी, आता तुझी काय अवस्था करतो ना ती बघ. तू आता जे काही केलंयस ना ते तुला भोगावंच लागणार. इंद्रायणी, मी तुला माफ करणार नाही, तुला उद्ध्वस्त करणार मी, उद्ध्वस्त. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. इंद्रायणी मोठ्याने बोलते, बस पुरे, आता विषयच सोडा. हा विषय जर का ताणला तर आणखीनच मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्यापेक्षा मोहितराव, तुला जे काही करायचंय ते कर. ही इंद्रायणी इथे खमकी आहे लढायला. तुझ्यासारख्या 56 मोहितला मी तुडवेन, पण माझ्या विटूच्या वाडीत मी मुलांसाठी शाळा उभी करेनच. मग दिवस इकडचा तिकडे होऊ देत, तरीसुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, अहो कशाला मोहितराव असं वागताय, स्वतःचं वागणं तरी तपासा. मोहितराव अहो असं नका करू हो, कधीतरी स्वतःला सुधारा. तेव्हा मात्र मोहितराव म्हणतात, बस झालं, आता तुम्हाला समजेल की हा मोहितराव कसा तुम्हाला नडतो ते. आजपर्यंत फक्त मोहितरावचं रूप बघितलं, पण आता बघा तुमची कशी वाट लावतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोहितरावच्या नाकावर टिचून शाळा उभी करेल का? कमेंट करून नक्की कळवा.